CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नववर्षाच्या स्वागताच्या पूर्वसंध्येला मद्यपानामुळे होणारे अपघात, भांडणे आणि अनुचित प्रकार रोखण्यासाठी Chikhli पोलीस स्टेशनतर्फे आज एक आगळावेगळा समाज प्रबोधनाचा उपक्रम राबवण्यात आला. ठाणेदार भूषण गावंडे यांच्या पुढाकारातून 31 डिसेंबर रोजी शहरात ‘दारू नको, दूध प्या’ असा ठोस संदेश देत नागरिकांना मोफत दूध वाटप करण्यात आले. नववर्षाच्या पूर्वसंध्येला मद्यसेवनाचे प्रमाण वाढते आणि त्याचा सार्वजनिक शांतता व सुरक्षिततेवर विपरीत परिणाम होतो. ही बाब लक्षात घेऊन पोलिसांनी यंदा केवळ बंदोबस्तापुरते न थांबता प्रतिबंधनात्मक व सकारात्मक उपाययोजना केल्या. दूध वाटपाच्या माध्यमातून आरोग्य, शुद्ध विचार, संयम आणि कुटुंब केंद्री मूल्यांचा संदेश देत नशेविरोधी भूमिका प्रभावीपणे मांडण्यात आली. या उपक्रमाला Chikhli शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अनेक नागरिकांनी पोलिसांच्या या अनोख्या प्रयत्नाचे कौतुक करत नववर्षाची सुरुवात शिस्त, संयम आणि सामाजिक जाणीवेतून करण्याचा संकल्प व्यक्त केला. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब यांच्या मिशन परिवर्तन अंतर्गत आणि विभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार भूषण गावंडे यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे Chikhli शहरातून मोठ्या प्रमाणावर कौतुक करण्यात येत आहे. Chikhli पोलिसांच्या या समाजभान जागवणाऱ्या उपक्रमामुळे नववर्षाच्या स्वागताला नवा सकारात्मक अर्थ मिळाल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत असून पोलिसांची लोकाभिमुख भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री निलेश तांबे सर यांच्या संकल्पनेतून buldana जिल्ह्यात सुरू असलेल्या मिशन परिवर्तन अंतर्गत पोलीस स्टेशन Chikhli येथे आज नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नवीन पिढीने दारूचा ग्लास हाती ठेवून दुधाचा ग्लास हाती घ्यावा आणि नवीन वर्षात होणारे अपघात तसेच अंमली पदार्थाच्या सेवनाने होणारे दुष्परिणाम यांना रोखण्यासाठी Chikhli पोलिसांनी हे एक पाऊल टाकलेलं आहे. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं नवीन वर्ष सुरक्षित, शांततेचं आणि आनंददायी जावो हीच शुभकामना.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.